नेपाळच्या काठमांडूमध्ये हजारो लोकांनी होळीचा सण साजरा केलाय. सकाळपासूनच काठमांडूमध्ये स्थानिक नागरिक आणि परदेशी पर्यटक एकत्र आलेले होते. त्यांनी संगीतावर नाचत ढोल ताशांच्या गजरात होळीचा आनंद लुटला. होळी हा सण भारतासह नेपाळ आणि इतर देशांमध्येही साजरा केला जातोय. यावर्षी काठमांडू आणि इतर भागात गुरुवारी होळी साजरी करण्यात आली. तर तराई पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दक्षिण भागातील लोक दुसऱ्या दिवशी सुद्धा हा सण उत्साहात साजरा करतात. भारताचा रंगाचा सण होळी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतोय. जगभरातील अनेक देशांमध्ये भारतीय संस्कृतीशी निगडीत उत्सव साजरे केले जात आहेत. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन यांनी देखील यंदा होळी साजरी केली असून त्यांचा हा रंगीत व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा झालाय. न्यूझीलंडच्या इस्कॉन मंदिरात मोठ्या उत्साहात होळी साजरी झाली आहे आणि यावेळी न्यूझीलंडच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. लॉस एंजलिस जवळील परिसरात गुरुवारी वादळाचा तडाखा बसलाय आणि यावेळी जोरदार वारे आणि पावसामुळे परिसराचं मोठ्या प्रमाणात नुकसानही झालं, तर झाडं सुद्धा मोठ्या प्रमाणात कोसळल्याचं बघायला मिळालं. त्याचबरोबर पिको रिव्हेरामधून प्रवास करणारे हे वादळ शून्य पातळीचं होतं अशी माहिती अमेरिकेच्या नॅशनल वेदर सर्व्हिसनं दिलेली आहे. आणि यावेळी जोरदार वारे आणि पावसामुळे कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही, मात्र परिसरात मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झाल्याचं बघायला मिळालं. पाकिस्तानच्या दक्षिण वजिरिस्तान भागात नमाजवेळी मशीदमध्ये स्फोट घडला आणि या भीषण स्फोटात चार जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात इतका गंभीर होता की यामध्ये मशिदीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि यावेळी कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. तर अचानक झालेल्या या स्फोटामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाल्याचं बघायला मिळालं. दरम्यान एका व्यक्तीनं आत्मघाताचा प्रयत्न केल्याची माहिती स्थानिक प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. रमजानचा पवित्र महिना सुरू झाला असून या दरम्यान पाकिस्तानमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये मशिदीच्या बाहेर इफ्तारच्या वेळी मोफत मिळणारं अन्न घेण्यासाठी शेकडोंच्या संख्येनं लोक धावपळ करताना बघायला मिळाली. हा काही मागास भाग नाहीये, हा पाकिस्तानमधील सर्वात विकसित भागांपैकी इस्लामाबाद येथील फैसल मशीद आहे. मोफत इफ्तारची घोषणा करण्यात आली आणि उतावळे पाकिस्तानी आणि त्यांच्या वाट्याचं जेवण घेण्यासाठी धावत असताना बघायला मिळत आहेत. न्यूक्लिअर पॉवर असलेल्या देशातली पाकिस्तानी लोकांची ही परिस्थिती सध्या आपण बघू शकतो. अमेरिकेतील डेन्व्हर आंतरराष्ट्रीय विमानतळावर अमेरिकन एअरलाईन्सच्या विमानाचा अपघात घडला. विमानाला आग लागल्यानंतर विमानतळावर गोंधळ उडालेला होता आणि यावेळी विमानात एकशे बहात्तर प्रवासी होते अशी माहिती मिळते आहे. सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये विमानाभोवती धुराचे लोट बाहेर पडताना बघायला मिळतात. यावरून ही आग किती भयानक होती हे दिसून येतं. मात्र काही वेळातच अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली.
ऑस्ट्रेलियाच्या सिडनीतील एअरड्रोमन हँगरवर विमान कोसळून अपघात घडलेला आहे. या अपघातात एक वैमानिक जखमी झाला. सिडनीच्या नैऋत्य किनाऱ्यावरील अप्पिनजवळील वेडरबर्न या विमानतळावर हा अपघात घडला. पॅरामेडिक्स आणि बचाव पथकानं पायलटवर घटनास्थळीच उपचार केले. त्यानंतर शिडीच्या मदतीनं त्याला इमारतीतून खाली उतरवण्यात आलं. पेरू देशातील माचू पिचूच्या इंका किल्ल्याकडे जाणारा ट्रेक कोसळल्यानं मंगळवारपासून अनेक देशातील पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले होते आणि यावेळी एका गावात अडकलेल्या अमेरिकेतील तेवीस पर्यटकांची सुटका झालेली आहे, अशी माहिती पेरू पोलिसांच्या वतीनं देण्यात आली. तर पावसामुळे भूस्खलन होत असल्याचा इशारा सुद्धा कुस्कोच्या स्थानिक प्रशासनाने दिलेला आहे. त्यामुळे ट्रेकिंग सेवा देऊ नये अशी विनंती सुद्धा करण्यात आली. नेपाळ देशाच्या प्रजासत्ताक दिनाला सोळा वर्ष पूर्ण झालेली आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून लोकनियुक्त सरकार अपयशी ठरत असल्याचं बघायला मिळत आहे. तर याच पार्श्वभूमीवर राजधानी काठमांडूमध्ये राजेशाहीची पुनर्स्थापना व्हावी अशी मागणीसाठी हजारो लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी आणि इतर अनेक राजेशाही समर्थक संघटनांकडून ही निदर्शनं करण्यात आली. नेपाळमधील राजेशाही व्यवस्था पुन्हा यावी हा यामागचा उद्देश आहे. गेल्या काही महिन्यांपासून युक्रेन आणि रशियामध्ये युद्ध सुरू होतं. हे युद्ध आता शांत होताना दिसतंय. मात्र त्यातच युक्रेननं रशियाच्या तेल रिफायनरीवर हल्ला केला. या हल्ल्यामुळे मोठी आग लागली. सुदैवानं या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या दोन्ही देशातील वाद मिटवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत, पण त्याला अजूनही यश आल्याचं दिसत नाहीये. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी युद्धबंदीसाठी केलेल्या प्रयत्नांबद्दल ट्रम्प आणि मोदींचे आभार मानले. त्यांच्यासोबत युद्धाच्या मुद्द्याकडे लक्ष दिल्याबद्दल चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासह अनेक जागतिक नेत्यांचे सुद्धा त्यांनी आभार मानले आहेत. पुतीन यांनी गुरुवारी युक्रेनसोबतच्या युद्धबंदी चर्चेवर पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि यावेळी एका प्रश्नाच्या उत्तरात पुतीन म्हणाले आहेत की रशिया युद्धबंदीच्या प्रस्तावांशी सहमत आहे, परंतु त्यामुळे दीर्घकालीन शांतता निर्माण व्हायला हवी आणि युद्धाची मूळ कारणं दूर करायला हवी. पाकिस्तानमधील रेल्वे अपहरणामध्ये हात असल्याचा पाकिस्तानचा आरोप भारतानं फेटाळून लावलाय. एक्सप्रेस हायजॅक प्रकरणात भारताचा हात असल्याचा गंभीर आरोप पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते शफकत अली खान यांनी केला होता. जागतिक दहशतवादांचं केंद्र कुठे आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे. पाकिस्ताननं स्वतःच्या अंतर्गत समस्या आणि अपयशांचा दोष इतरांवर ढकलण्याऐवजी एकदा तरी स्वतःकडे पाहावं असं म्हणत भारतानं पाकिस्तानची चांगलीच कान उघाडणी केली.
पाकिस्तानमधील जाफर एक्सप्रेसच्या बलूच बंडखोरांनी ओलीस ठेवल्यानंतर मोठी माहिती सध्या समोर येते. या प्रकरणावरून अनेक दावे सुद्धा केले जात आहेत. सुरुवातीला पाकिस्ताननं ऑपरेशन संपल्याचं जाहीर केलं, मात्र आता बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं ऑपरेशन संपलेलं नसून सैन्यांसोबतचं युद्ध सुरूच आहे असा दावा केलाय. या गटानं शंभरहून अधिक पाकिस्तानी सैनिकांना मारल्याचा दावाही करण्यात आलाय. पाकिस्तानी सैन्य मृतांची खरी संख्या लपवते, कारण त्यांना सैन्याचं मनोबल तोडायचं नाही म्हणून अशा घोषणा करण्यात येत आहेत असंही बी एल एनं म्हटलं. युरोपमधून आयात होणाऱ्या वाईन, शॅम्पेन आणि मद्य उत्पादनांवर दोनशे टक्के आता शुल्क लावण्याची धमकी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपियन युनियनला दिलेली आहे. स्टील आणि ॲल्युमिनियमवर आयातीवर शुल्क लादण्याची ट्रम्प यांनी घोषणा केली होती. या घोषणेनंतर युरोपियन युनियननं अमेरिकन व्हिस्कीवर पन्नास टक्के शुल्क लादलं आणि हे शुल्क आता एक एप्रिलपासून लागू होईल. त्यामुळे युरोपियन संघाच्या या निर्णयावर ट्रम्प नाराज असून ते शुल्क त्वरित हटवलं नाही तर मद्य उत्पादनावर दोनशे टक्के शुल्क लावण्याची त्यांनी धमकी दिली. भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स यांचा परतण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर गेल्या नऊ महिन्यांपासून अंतराळामध्ये अडकलेले आहेत. ते पृथ्वीवर कधी परतणार याबाबत आता National Aeronautics and Space Administration आणि स्पेसएक्सनं याबाबत घोषणा केली आहे. क्रू टेन मिशन शनिवारी पहाटे चार तीस वाजता प्रक्षेपित केलं जाईल आणि या मोहिमेचं उद्दिष्ट अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत आणणं आहे. ही घोषणा नासाकडून करण्यात आली आहे. टेस्लासह अन्य प्रमुख अमेरिकन निर्यातदारांना टेरिफ वॉरचा फटका बसण्याची चिन्ह बघायला मिळतात. मस्क यांच्या टेस्ला कंपनीनं या परिणामांबाबत चिंता व्यक्त केली. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या चीन, भारतासह अन्य देशांना कर लावण्याच्या आक्रमक धोरणांमुळे हे देशही तसंच धोरण अवलंबण्याची शक्यता दिसते. त्याचा फटका टेस्लासारख्या अमेरिकन निर्यातदार कंपन्यांना सुद्धा बसू शकतो. चीनसारख्या देशांनी आणखी कर वाढवल्यास टेस्लासारख्या कंपन्यांच्या उत्पादनाची किंमत सुद्धा वाढेल अशी आता चर्चा रंगली आहे. हिमाचलमध्ये माजी आमदार बंबर ठाकूर यांच्यावर गोळीबार घडला. हल्लेखोरांनी बारा राऊंड फायर करत गोळीबार केल्याची माहिती मिळते. या हल्ल्यात बंबर ठाकूर आणि त्यांच्या पीएसओला गोळ्या लागलेल्या आहेत. या दोघांनाही उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. बंबर ठाकूर यांची प्रकृती सध्या गंभीर दिसते आणि या घटनेवेळी बंबर ठाकूर हे बिलासपूरमधील त्यांच्या निवासस्थानी होते आणि त्याच दरम्यान काही अज्ञात लोक त्या ठिकाणी आली आणि त्यांच्यावर गोळीबार केल्याची माहिती समोर येते.
गुजरातच्या राजकोटमध्ये अटलांटिस इमारतीला भीषण आग लागलेली आहे. या आगीत तीन जणांचा आगीमध्ये होरपळून मृत्यू झाला. इमारतीच्या सहाव्या मजल्यावर ही आग लागलेली होती आणि आगीचा भडका उडाला आणि या आगीच्या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतलेली आहे. बऱ्याच वेळाच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलाला ही आग विझवण्यात यश आलं. अटलांटिस इमारत ही राजकोटमधील महागड्या इमारतींपैकी एक आहे. अनेक मोठमोठ्या ज्वेलर्सची घरं या इमारतीमध्ये आहेत. यमुना नदीच्या तेहतीस पैकी तेवीस साईट्स पाण्याच्या गुणवत्ता चाचणीमध्ये नापास झाल्यात. यमुनेच्या पाण्यात ऑक्सिजनचं प्रमाण जवळजवळ शून्य असल्याचं आढळून आलं. जलसंपदा विषयक संसदीय स्थायी समितीनं ही माहिती दिलेली आहे आणि स्थायी समितीनं संसदेमध्ये हा अहवाल सादर केला आणि हा अहवाल तेहतीस ठिकाणांच्या देखरेखीच्या आधारे तयार करण्यात आला. यामध्ये दिल्लीतील सहा ठिकाणांचा सुद्धा समावेश आहे आणि या अहवालानुसार पाण्यात विरघळलेल्या ऑक्सिजनची पातळी शून्य असल्याचं आढळून आलं. महाराष्ट्रासह राजस्थान आणि गुजरातमधील अनेक जिल्ह्यात उष्णतेची लाट अधिक झाली आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बेचाळीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद ब्रह्मपुरी या शहरात झाली. गुजरात आणि राजस्थानमधील अनेक शहरांमध्ये तापमानानं चाळीस अंश सेल्सिअसचा टप्पा ओलांडलेला आहे. महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थानमधील सतरा शहरांमध्ये सलग दुसऱ्या दिवशी कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदवलं गेलं. गुरुवारपासून गुजरात आणि गुजरात लगतच्या राजस्थान आणि पश्चिम किनारपट्टीच्या कोकण भागात तापमानात घट होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. हवामान खात्यानं ही शक्यता वर्तवली असली तरी सुद्धा उष्णतेची लाट ही कायम राहणार अशी माहिती समोर येते आहे. तामिळनाडूमध्ये पुढील वर्षी विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. त्यापूर्वी स्टॅलिन सरकारच्या वतीनं दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आणि यावेळी महिला मतदारांना खुश करण्यासाठी स्टॅलिन सरकारनं अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्याचं बघायला मिळालं. राज्य सरकारनं आपल्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी मोफत बस प्रवास योजनेसह प्रमुख कल्याणकारी योजनांसाठी मोठी तरतूद केली आहे. राज्यातील स्टॅलिन सरकार आधीच राज्यात महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. त्यामुळे स्टॅलिन सरकारला महिला मतदार तारणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. देशामध्ये सुरू असलेल्या पेपर फुटीवर राहुल गांधी यांनी एक्सपोज करत आरोप केलाय. देशात विविध परीक्षांचे पेपर फुटत असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली, तर पेपर फुटीचा हा प्रकार जाणीवपूर्वक केला जात असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. सहा राज्यात पेपर फुटीचा प्रकार समोर आल्यानंतर त्यांनी या संदर्भात त्यांच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट केली आहे. परीक्षेच्या पेपर फुटीतील घटनांमध्ये होणारी वाढ ही चिंताजनक आहे. पेपर फुटी हे एक षडयंत्र आहे. ही पेपर फुटी तरुणांसाठी डोकंदुखी बनलेली आहे असं राहुल गांधी यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे.
दक्षिण आशियातील लाखो लोकांनी होळीचा सण उत्साहात साजरा केलाय. एकमेकांना रंग लावून संगीतावर नृत्य करत होळीचा आनंद लुटलेला आहे. मिठाई खाऊन हा रंगाचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. अहमदाबाद या पश्चिम भारतीय शहरात होळीच्या मोठ्या उत्सवादरम्यान स्वामीनारायण मंदिरात जमलेला जमलेल्या हजारो लोकांनी टाळ्या वाजवत नृत्य सादर केलं आणि या पारंपरिक गुजराती संगीतावर नृत्य करत मोठ्या पाईपमधून रंगीत पाण्याची फवारणी करत होळी साजरी केली. आग्रामधून I S I गुप्तहेराला अटक करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथकानं एक प्रेस रिलीज जारी करून ही माहिती दिली. रवींद्र कुमार नावाच्या व्यक्तीला पाकिस्तानच्या I S आयच्या हँडलला माहिती शेअर केल्याच्या आरोपाखाली ताब्यात घेतलं. गोपनीय आणि संवेदनशील माहिती शेअर केल्याच्या आरोपाखाली या व्यक्तीला अटक केली असून त्याची चौकशी सध्या सुरू आहे. युपी एटीएस आणि इतर एजन्सींना या गुप्तहेराबद्दल माहिती मिळालेली होती. याच माहितीच्या आधारे चौकशी केल्यानंतर या गुप्तहेरानं नेहा नावाच्या I S I हँडलरसोबत बरीच महत्त्वाची माहिती शेअर केल्याची कबुली दिलेली आहे. द्रमुक सरकारनं तामिळनाडू अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दस्तऐवजातून अधिकृत रुपया चिन्ह काढून टाकलेलं आहे. यावरून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जोरदार हल्लाबोल केला. द्रमुकला जर रुपयाची अडचण असेल तर दोन हजार दहा मध्ये काँग्रेस प्रणित युपीए सरकारच्या काळात द्रमुक केंद्रातील सत्ताधारी आघाडीत सहभागी असताना अन अधिकृतपणे स्वीकारण्यात आलेला होता, तेव्हा द्रमुकनं विरोध का केला नाही असंही त्यांनी म्हटलं. त्यामुळे स्टॅलिन सरकारवर विरोधकांकडून जोरदार टीका केली जाते. युपी बोर्डामध्ये काम करणाऱ्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. आता युपी बोर्डात शिक्षकांना कॉपी तपासण्यासाठी जास्त पैसे मिळतील. उत्तर प्रदेश माध्यमिक शिक्षण परिषदेनं शिक्षकांसाठी हा मोठा निर्णय घेतला. मुख्याध्यापक, शिक्षक तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वेतनदरात वाढ करण्यात आलेली आहे. हायस्कूल आणि परीक्षा केंद्र, मूल्यांकन केंद्र आणि संकलन केंद्रावर काम करणाऱ्यांच्या वेतनामध्ये ही वाढ झाली. सोन्याच्या तस्करी प्रकरणात कन्नड अभिनेत्री रान्या रावनं दुबई विमानतळावर भेटलेल्या माणसाचं स्वरूप उघड केलंय. याच व्यक्तीनं तिला सोनं दिलं होतं, ज्यासह तिला बंगळुरू केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर अटक झालेली होती. महसूल गुप्तचर संचालनालयानं चौकशी केली असता अभिनेत्रीनं सांगितलंय तिला एक इंटरनेट कॉल आला होता, अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. त्याचबरोबर दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील टर्मिनल तीनच्या गेट ए येथील डायनिंग लाउंजमध्ये एक्सप्रो मशीनजवळ एका माणसाला भेटण्याचं आवाहन कॉलवर करण्यात आलं होतं.
फराह खाननं अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि उर्मिला मातोंडकर यांच्यासोबतचा एक जुना फोटो शेअर केलाय. हा फोटो पाहिल्यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण फोटोमध्ये शिल्पा शेट्टी आणि उर्मिला मातोंडकर वीस वर्षांनंतरही सारख्याच दिसतात. शिल्पा एकोणपन्नास वर्षांची आहे तर उर्मिला मातोंडकर एक्कावन्न वर्षांची आहे. आता हे चित्र सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा होत आहे. फराहनं फोटो कधी आणि कुठे काढला याबद्दल कोणतीही माहिती शेअर झाली नाही. या फोटोवर शिल्पा शेट्टी हिनं सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. डेहराडूनच्या मसुरी रोडवर झालेल्या भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. एका दुर्घटनेमध्ये दोघं जखमी झालेले आहेत. या प्रकरणी एका बावीस वर्षीय व्यक्तीला अटक झालेली असून पोलिसांनी याबाबतची माहिती दिली. तसेच आरोपी जाखान येथे परत येत होता तेव्हा दोन स्कूटर त्यांच्या कार समोर आल्या आणि यावेळी त्यानं कारवरचं नियंत्रण गमावलं आणि स्कूटरच्या मागील बाजूला धडक दिली. त्याचबरोबर त्यानं पाचाऱ्यांना देखील उडवलेलं आहे अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे.